सिंधुदुर्गामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. या जिल्ह्यामध्ये कुरुळ घाटात दरड कोसळली आहे. 6 महिने त्यामुळे वाहतूक बंद असल्यानं अनर्थ टळलाय. दरम्यान कुरुळ कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचे गेले 6 महिने काम सुरू आहे. हा महामार्ग वाहतुकीसाठी बंद आहे, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. मात्र या ठिकाणी दरड कोसळली आहे. मुसळधार पावसामुळे 100 मीटर दरड कोसळली आहे. यामुळे संरक्षक कठडा भिंत तुटून खोल दरीत कोसळला. या घाटाच्या रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. 6 महिने वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे या दरड कोसळल्यानंतर कुठलाही अनर्थ झाला नाही, कुठलाही अपघात झाला नाही. मात्र या जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतो आणि या पार्श्वभूमीवर कुरुळ घाटामध्ये दरड कोसळली आहे. याआधी सुद्धा या घाटात दरड कोसळली होती. संरक्षक भिंत बांधलेली आहे, ती संरक्षक भिंत सुद्धा या दरडीमुळे तुटून दरीत कोसळली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश,
निश्चितच जगदीश, गेले 2 ते 3 दिवस मुसळधार पर्जन्यवृष्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे आणि त्याचा जो परिणाम आहे तो करुळ घाटावर झालेला दिसतोय. करुळ घाटाचं काम हे गेले 6 महिने सुरू आहे. 6 महिने हा घाटही बंद आहे. करुळ हा घाट आहे तो मुख्यत्वे राष्ट्रीय महामार्ग आहे. करुळ कोल्हापूर असा राष्ट्रीय मार्ग आहे आणि व्यापारीकरणाच्या दृष्टीने हा अतिशय महत्वाचा असा घाट आहे. मात्र या घाटाचं दररोजच या घाटाचं जे काम आहे त्या कामाच्या निकृष्टतेबाबत पाहायला मिळते. कारण काही दिवसांपूर्वी या घाटातून एक दरड कोसळली होती आणि संरक्षक भिंत कोसळली होती, तर एका पुलाला तडे गेले होते आणि त्यानंतर आज ही घटना घडली आहे की आज पुन्हा एकदा दरड कोसळली आणि संरक्षक भिंत आहे ती खोल दरीत गेलेली आहे.
जी
एकंदर पाहिलं तर हा जो घाट आहे हा घाट लवकरात लवकर व्हावा यासाठी व्यापारी आणि ग्रामस्थ यांच्याकडून मागणी होताना दिसते.
ठीक आहे,
मात्र हा घाट सध्या बंद असल्यामुळे पर्यायी मार्गाने वाहतूक केली जाते आणि तिथे मोठ्या प्रमाणात.
नक्कीच पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. धन्यवाद सुरेश दिलेल्या माहितीबद्दल.